मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात
सातपूर गावातील नंदिनी नदीवरील पुलाची दुर्दशा. सातपूर गाव आणि मळे परिसराला जोडणारा गोरक्षनाथ रोड येथील नंदिनी नदीच्या पुलाची दुरवस्था झाली आहे. या पुलाचे कठडे तुटले आहेत. त्यामुळे पायी चालणारे, वाहन चालक, ज्येष्ठ नागरिक तसेच लहान मुले यांना धोका निर्माण होऊ शकतो. नंदिनी नदीवर नाशिक मनपाच्या वतीने पूल बांधण्यात आला होता. या पुलाच्या माध्यमातून असंख्य सातपूर गावातील नागरिक मळे विभागात जातात आणि येतात. मात्र या पुलाला सध्या ग्रहण लागले आहे. सातपूर गावातून थेट अंबड लिंक रोड मार्गेही अनेक वाहन चालक या पुलावरून प्रवास करतात. मात्र प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे पुलाला संरक्षक जाळ्या राहिल्या नाहीत. तसेच पुलावर बांधलेल्या कठड्याचीही दुरवस्था मोठ्या प्रमाणात झाली आहे. या ठिकाणची रेलिंग तुटलेली आहे, तर लहान मुले नदी पात्रात या पुलावरून डोकावू शकतात. तसेच खेळताना सुरक्षिततेचा प्रश्नही उपस्थित होऊ शकतो. त्यामुळे हा पूल सध्या धोकादायक स्थितीत निर्माण झाला आहे. या पुलाला तात्काळ संरक्षक जाळ्या बसवाव्यात अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते गोकुळ निगळ यांनी केली आहे. या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.